तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जे बिगिनर आहेत, जे प्रारंभ करू इच्छित आहेत शेअर बाजारमध्ये, शेअर मार्केटमध्ये, परंतु त्यांना त्याबद्दलचं काही नॉलेज नाही आहे, त्यांच्याबद्दल हा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवलेला आहे. तर शेअर बाजारामध्ये काय काम करायचं ह्याबद्दल आपण अगोदर जाणून घेऊयात. तर शेअर बाजारमध्ये तुम्ही पैसे कमवण्याचं स्वप्न पाहताय पण चार्ट समजत नाहीये, तर शेअर बाजारमध्ये प्रवेश करणं का आवश्यक आहे हे जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आजच्या काळात फक्त बचत करून आर्थिक स्वातंत्र्य स्वातंत्र्य आपण मिळू मिळवणं खूप खूप कठीण झालं आहे आणि त्याकरता आपल्याला शेअर बाजारमध्ये गुंतवणूक केल्यामुळे आपलं आर्थिक भविष्य जे आहे ते सुरक्षित होऊ शकतं आणि योग्य वेळी खरेदी विक्री जर केली तर त्यातनं चांगला नफा मिळून आपलं आर्थिक स्वातंत्र्य जे आहे एक अबाधित राहून आपण टेन्शन फ्री लाईफ जे आहे ती जगू शकतो. म्हणून हा आपण व्हिडिओ जो आहे तो बनवत आहोत. जसं की आपल्या आर्थिक गरजा ज्या आहेत त्या वेळोवेळी बदलत असतात आणि त्यानुसार आपलं बजेटसुद्धा वर खाली आपल्याला होताना दिसतं. परंतु तुम्ही जिथे नोकरी करताय त्या नोकरीच्याच बळावरती आपण एक चांगलं आर्थिक स्वातंत्र्यासारखी सिच्युएशन, परिस्थिती जी आहे ती जनरेट करू शकूच हे नक्की नाही. त्यामुळे आपल्याकडे वेगवेगळ्या इन्कम स्ट्रीम असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याबद्दलच हा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवत आहोत. हा व्हिडिओ बिगिनरसाठी आहे जो विचार करतोय की मला शेअर बाजारामध्ये एक एंट्री करून त्यातनं एक निश्चित नफा किंवा तोटा काही केसेसमध्ये होऊ शकतो, त्या लोकांकरता आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेअर बाजारातली सगळ्यात महत्त्वाचा जर मला पैसा कमवायचा आहे तर Technical Analysis येणं गरजेचं आहे. तर Technical Analysis म्हणजे काय? भविष्य वाचणं. परंतु हे भविष्य वाचणं म्हणजे टुक्का लावणे नाही आहे, मला वाटलं नाही आहे. हा एक डेटाचं अनालिसिस करून त्यावरती पुढील मार्केटचं हालचाल, पुढील त्या सिक्युरिटीची हालचाल काय होऊ शकते त्याबद्दलचं हे शास्त्र आहे. Technical Analysis व फंडामेंटल अनालिसिसमधील जर आपण फरक जर बघितला तर फंडामेंटल अनालिसिस म्हणजे कंपनीचा व्यवसाय काय आहे, कंपनी भविष्यात काय प्लॅन करत आहेत आणि त्यानुसार पुढील पाच ते दहा वर्षामध्ये कंपनीच्या ओव्हरऑल बिझनेसमध्ये बदल होऊन प्रॉफिटेबिलिटीमध्ये काय चेंजेस होऊ शकतात तो म्हणजे फंडामेंटल अनालिसिस असतो. मग टेक्निकल अनालिसिसचा अभ्यास करताना काय गोष्टी बघितल्या जातात बरं? त्यामध्ये टेक्निकल अनालिसिसचा ज्यावेळेस अभ्यास केला जातो त्यामध्ये किंमत जी आहे त्याच्यामधला चढउतारचा अभ्यास केला जातो. म्हणजेच ही एक भविष्यवाणी नाही आहे तर डेटाचा अनालिसिस करून त्या आधारित निर्णय घेण्याचं हे एक शास्त्र आहे. दुसरं म्हणजे त्यामध्ये असतात कॅन्डलस्टिक्स. तर कॅन्डलस्टिक्स म्हणजे भावाचा काय हिस्ट्री आहे, इतिहास आहे, त्या दिवशी काय झालंय ते सांगणारी एक चित्रकथा आहे. आणि ग्रीन कॅन्डल म्हणजे भाव वाढला आहे, लाल कॅन्डल किंवा रेड कॅन्डल म्हणजे भाव घटला आहे. आणि त्यामध्ये ओपन, हाय, लो व क्लोज हे चार पॉईंट त्या कॅन्डल्सवरती आपण बघणं गरजेचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं सपोर्ट म्हणजे काय? भाव खाली येताना जिथे थांबतो आणि तिकडनंच तो वरती जातो त्याला आपण सपोर्ट असं म्हणतो. आणि जेव्हा केव्हा भाव वरती जातो आणि जिथे जाऊन तो अडकतो त्याला आपण रेझिस्टन्स म्हणून ओळखतो. ह्या लेवल्सला सपोर्ट आणि रेझिस्टन्सला तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर ओळखलं तर तुम्हाला योग्य वेळी खरेदी आणि विक्रीचा निर्णय जो आहे तो व्यवस्थितरित्या पटकन तुम्ही समजून घेऊ शकता. जसं